GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर इतर पात्र कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता वाढणार का, या संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होते आणि या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. जुलै महिन्यापासून खरोखर HRAमध्ये वाढ होणार का, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर इतर पात्र कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये 10%, 20%, 30% अशी वाढ करण्यात यावी, अशा संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय ऑलरेडी निर्गमित झालेला आहे. परंतु सध्या महागाई भत्त्याचा दर हा 50% आहे, तो 50%पेक्षा जास्त नाही आणि सध्या शालार्थ आणि सेवार्थ प्रणालीमध्ये असा टॅब जो आहे तो उपलब्ध झालेला नाही. उदाहरणार्थरित्या आपण स्क्रीनवर बघू शकताय, अ ब कर्मचारी आहेत, त्यांना बेसिक पे जे आहे ते 53,500 आहे आणि त्यांचा HRA जो आहे तो 4815 आहे. त्यामुळं 53,500 भागिले 100 गुणिले 9, म्हणजे सध्या जो दर आहे तो 9% असा स्थिर आहे. त्यामुळं 4815 असा त्यांचा HRA arrears येतो, HRA म्हणजेच घरभाडे भत्ता येतो. त्यामुळं अजूनही शालार्थ सेवार्थ प्रणालीमध्ये हा टॅब उपलब्ध केला गेला नाही आहे. त्यामुळं सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्त्याचा दर जो आहे तो 50%पेक्षा अधिक झाल्यास, म्हणजेच महागाई भत्ता 53% किंवा 50%पेक्षा जास्त झाल्यास ही घरभाडे भत्त्यामध्ये ॲटोमॅटिक वाढ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय मोठी बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.